डोसा आपला तयार झाला आहे खाण्यासाठी.
थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
नमस्कार मित्रांनो, मी अंजली, AnjaliS Swayampakghar तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डोसा. डोश्यासाठी लागणारे पीठ तेच आपण तयार करूया. त्यासाठी मी 4 कप तांदूळ घेतले, ते 1 कप उडदाची डाळ, 1 कप पोहे, 1 चमचा चणा डाळ. हे आपण सगळं एकत्र करून स्वच्छ पाण्यानं 4 वेळा धुवून घेऊया. तांदूळ, उडीद, पोहे, चणा डाळ हे सगळं आपण एका ह्याच्यात टाकून स्वच्छ 4 वेळा धुवून घेऊया. आपण 4 वेळा स्वच्छ धुवून झाला आहे. आपण हे आता 6 तास भिजत ठेवूया. 6 तास भिजून झाला आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यात घेऊन हे दळून काढूया. दळून झाले, आपण काढून घेऊया. आता एका आपण टोपात हे काढून घेऊया. पीठ वाटून झालं आहे, त्यात आपण खायचा सोडा टाकूया आणि पीठ आता छानपैकी मिक्स करून घेऊया. मिक्स करून चांगलं झालं आहे. आता आपण ह्याच्यावर ताटली ठेवून रासाडी आंबवण्यासाठी ठेवूया. ह्याच्यावर खूप यायसाठी आपण कॉटनचा कपडा झाकूया, कारण की थंडीच्या दिवसात पीठ पटकन आंबत नाही. रात्रभर आता पीठ आंबवत ठेवलं होतं, ते आंबलंय का बघूया आपण. हे बघा, आपण छानपैकी फुगून आलंय ते. ह्याचं आपण चांगलं फेटून आता याचे डोसे करायला घेऊ. यात आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि चांगलं फेटून घेऊया. आपण डोसा करून घेऊया. तेल टाकून कांद्याने चांगलं तेल सगळीकडे पसरून घेऊया, म्हणजे डोसा चिटकत नाही. पळीनं दोनदा टाकून पोलारी हाताने चांगला पसरून घेऊया आणि झाकण 2 मिनिटं ठेवूया.
झाकण काढून पलटी करून घेऊया. तेल सोडूया. छान अशी बाजूला जाळी सुटून मोकळा झालाय. चांगला खरपूस झालाय. आपण छानपैकी काढून घेऊया. अजून एक डोसा आपण करून घेऊया. 2 मिनिटं झाकण पलटी करून घेऊया. डोसा आपला तयार झाला आहे खाण्यासाठी. ती खोबऱ्याच्या चटणीबर किंवा सांबारबर खाऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा.